साताऱ्यात प्रजासत्ताक दिनी 40 जणांचा आंदोलनाचा इशारा, 100 जणांची निवेदने. प्रशासकीय कार्यालयात हेलपाटे मारूनही काम होत नसल्याने नागरिकांना आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागत आहे. उद्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनी जिल्ह्यातील 100 जणांनी आंदोलन करण्याचा इशारा देणारी निवेदने जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली आहेत. यामध्ये 40 आत्मदहनाचे इशारे असून 20 जणांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. शासकीय कार्यालयात येणाऱ्यांची कामे होण्याचे प्रमाण आजही फार नाही. ऑनलाईन प्रणालीचा अवलंब केल्यानंतरही यामध्ये बदल झालेला नाहीये. तरीही विविध शासकीय कार्यालयातून नागरिकांना अपेक्षित कामे होत नाहीयेत. कार्यालयात खेटे मारूनही काम होत नसल्याने नागरिकांपुढे आंदोलनाचा पर्याय उरतो. अशावेळी स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिनी आंदोलनाचा इशारा देणाऱ्यांचे प्रमाण अधिक असते. या दिवशी पालकमंत्र्यांसह शासकीय अधिकारी व कर्मचारी ध्वजवंदनाला उपस्थित असतात. त्यांच्यापर्यंत नागरिकांचा आवाज पोहोचावा, त्यातून प्रश्न सुटावेत हा आंदोलनकर्त्यांचा हेतू असतो. उद्या प्रजासत्ताक दिनीही अनेकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यातील सर्वांचीच आंदोलने होतात असे नाही. काहींची प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांकडून मनधरणी होते. त्यांना समजूत काढून त्यांचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले जाते. त्यानंतर संबंधित आंदोलनकर्ते आपला निर्णय तूर्तास मागे घेतात. प्रजासत्ताक दिनी 100 जणांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे दिले आहेत. यापैकी काही पोलीस अधीक्षकांकडेही देण्यात आले आहेत. या आंदोलनामध्ये 40च्या वर आत्मदहन करण्याचा इशारा देणारी निवेदने आहेत. यातील बहुतांशी नागरिकांची निवेदने ही शासकीय कार्यालयाकडून अपेक्षित कामे न होणे, अन्याय होणे आदी बाबींचा समावेश आहे. या सर्वांना आपल्या आत्मदहनाच्या आंदोलनापासून रोखण्याचा प्रयत्न निवासी उपजिल्हाधिकारी व पोलीस अधिकारी करत आहेत. 20 जणांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. यासोबतच काही संस्था, संघटना, पक्षाचे प्रतिनिधी अशा 15 जणांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या सर्व आंदोलकांना प्रजासत्ताक दिनी आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यापैकी 80% लोकांना आंदोलनापासून परावृत्त करण्यात प्रशासनात यश आल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयातून सांगण्यात आले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.